नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक सोपा उपाय घेऊन आली आहे जो तुमची चालण्याची शक्ती परत मिळवू शकतो. मंडळी, जर तुम्हाला आता चालता येत नसेल, उठताना तुमचे पाय दुखत असतील किंवा तुम्हाला सांध्यांतील संधिवाताचा त्रास होत असेल तर हा उपाय दुधामध्ये उकळून दररोज सकाळी प्या. पाय दुखणं, पाय कडक होणं आणि संधिवात कायमचाच निघून जाईल. फक्त 21 दिवसांसाठी केलेले हे 5 उपाय वापरून पहा. तुमचे पाय पुन्हा नवी ताकद मिळवून देतील. चालताना येणारा कडकपणा आणि पेटके कायमचे निघून जातील. 80 वर्षांच्या वयातही तुम्ही काठीशिवाय चालू शकाल आणि तुमचे पाय पोलादासारखे मजबूत होतील. फक्त व्हिडिओ पूर्णपणे पहा, कारण हा काही मिनिटांचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्व पायांच्या समस्या कायमच्या दूर करू शकतो. माझ्या रुग्णांपैकी एक 66 ते 70 वर्षांच्या श्री वसंत काका एक निवृत्त ग्रंथपाल होते. त्यांच्या गुडघ्यांमधील संधिवात इतका वाढला होता की त्यांना खुर्चीवरून उठण्यासाठी देखील कोणाचा तरी आधार घ्यावा लागत होता. त्यांचे स्वप्न होते की ते त्यांच्या गावातील ग्रंथालयामध्ये जाऊन मुलांना गोष्टी सांगतील, पण आता ते बैठकीच्या खोलीतून बेडरूममध्ये चालत जातानाच त्यांना श्वास घेता येत नव्हता. एके दिवशी त्यांच्या पत्नीने डोळ्यात अश्रू आणत सांगितलं, डॉक्टर, ते चालण्याबद्दल बोलतात तेव्हा त्यांचे डोळे आता चमकत नाही. तिच्या निराशेने मलासुद्धा हादरवून टाकलं. मला असं वाटत नाही की तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणताही वृद्ध व्यक्ती हालचाल करण्याचं स्वातंत्र्य गमावल्यानंतर त्यांच्या जीवनाला शाप द्यावा. आम्हाला तुमच्या प्रत्येक पावलाच्या सहजतेची खूप काळजी आहे, कारण आमच्यासाठी तुम्ही फक्त एक रुग्ण नाही तर आमच्या समाजाचे एक जिवंत पुस्तक आहात, ज्याच्या प्रत्येक पानावरती अनुभवाचा खजिना आहे. एम्स 2025च्या अहवालामध्ये असं म्हटलं जातं की चालण्यास असमर्थता आणि सांधेदुखीची तक्रार असणाऱ्या 75% वृद्धांना संधिवात आहे. तसेच स्नायूंची ताकद 60% कमी झालेली असते, ज्यामुळे ते हळूहळू अंथरुणावरच मर्यादित राहतात. जागतिक आरोग्य संघटना 2025 असा इशारा देते की संधिवात आणि सांधेदुखीकडे दुर्लक्ष केल्याने वृद्धांमध्ये गतिहीनता वाढते. यामुळे हृदयरोग आणि मधुमेहाचा धोका 80% वाढतो. पण काळजी करू नका, आज मी तुमच्यासाठी दुधापासून बनवलेले 5 उपाय घेऊन आलेले आहे, जे सकाळी लवकर सेवन केल्याने तुमच्या सांध्यांतील संधिवात आणि स्नायूंचा कडकपणा दूर होईल. माझ्या एका रुग्णाने 7 दिवस फक्त एकच उपाय करून पाहिला आणि 8व्या दिवशी ती व्यक्ती उद्गारली, डॉक्टर, आज मी माझ्या बागेत कोणत्याही वेदनांशिवाय चालत गेलो. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की तो उपाय नक्की काय होता. मी या व्हिडिओमध्ये ते रहस्य उलगडेल. जर तुम्ही हा व्हिडिओ चुकवला तर तुमचे पुढचं चालणं कठीण होऊ शकतं. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही आयुर्वेदिक सवयी देखील शेअर करेन ज्या तुमची चालण्याची क्षमता कायमची सुधारतील. तर तुम्ही तुमची जुनी चपळता आणि वेदनारहित चालणं परत मिळवण्यासाठी तयार आहात का? खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये हो असं उत्तर नक्की लिहा. जर तुम्हाला या सोप्या दुधाच्या उपायाबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर कृपया मला कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. मी प्रत्येक कमेंट वाचत असते आणि तुमच्या प्रतिसादाची वाटसुद्धा पाहत असते. आता सुरुवात करूया पहिल्या उपायाला. पहिला उपाय तुमच्या सांध्यांमधून संधिवात वेदना शोषून घेईल, हे चुकू नका मंडळी. समस्या अशी आहे की वयानुसार आपल्या सांध्यांमधील स्नेहन कमी होतं आणि हाडांचं टोक एकमेकांवरती घासू लागतात. युरिक ॲसिड आणि इतर टाकाऊ पदार्थ सांध्यांमध्ये जमा होतात, ज्यामुळे संधिवात होतो. तुम्हाला तुमचे सांधे लवचिक आणि वेदनारहित राहावेत असं वाटतं, जेणेकरून तुम्ही सकाळी फिरायला जाऊ शकता, तुमच्या नातवंडांसोबत खेळू शकता किंवा मग मंदिरातील आरतीमध्ये सहभागी होऊ शकता. पण तुमच्या पायामध्ये दंश, गुडघे कडक होणं आणि दररोज सकाळी दुखणारं कंबर तुम्हाला निराश करतं. तुम्हाला भीती वाटते की एके दिवशी तुम्ही अंथरुणातून उठू शकणार नाही आणि इतरांवर अवलंबून राहू शकणार नाही. तुम्हाला आश्चर्य वाटतं की तुम्ही पुन्हा कधी तुमच्या बालपणीच्या गावाच्या वाटेवरती चालू शकाल किंवा सकाळच्या दवात बागेमध्ये फिरू शकाल का? आम्हाला तुमची भीती आणि इच्छा खोलवर समजत आहे, कारण तुम्ही आमच्यासाठी एक व्यक्ती नाही आहात, तर आमच्या आयुष्यातील मौल्यवान तुम्ही एक क्षण आहात जे आम्हाला शिकवतात की प्रत्येक सकाळ ही नवीन सुरुवात आहे. Tokyo metropolitan institute for जेरियाट्रिक्सच्या 2025च्या अभ्यासामध्ये असं म्हटलं आहे की 70% सांधेदुखी केवळ वयामुळे नाही, तर पौष्टिकतेच्या कमतरतेमुळे आणि दीर्घकालीन जळजळीमुळे होते. आयुर्वेदामध्ये असं म्हटलं आहे की वातदोष वाढल्याने आणि सांध्यांमध्ये आमसारखे विषारी पदार्थ जमा झाल्यामुळे संधिवात आणि कडकपणा येतो आणि दुधासारख्या निरोगी आहारासह योग्य औषधी वनस्पती नैसर्गिकरित्या ही लक्षणे कमी करू शकतात. आता आपण 5 दुग्धजन्य उपायांचा शोध घेऊया जे तुम्हाला पुन्हा वेदनामुक्त चालण्याची शक्ती देतील. पहिला उपाय म्हणजे दुधामध्ये अश्वगंधा आणि बदाम यांचं मिश्रण. हा उपाय थेट स्नायूंची ताकद सुधारेल आणि सांधेदुखीवर उपचार करेल. यासाठी तुम्हाला 1 ग्लास गाईचं दूध, 1 चमचा अश्वगंधा पावडर आणि 5 बदाम आवश्यक आहेत. बदाम रात्रभर पाण्यात भिजवा. सकाळी बदाम सोलून पेस्ट बनवा. एका भांड्यामध्ये दूध गरम करा, त्यात अश्वगंधा पावडर आणि बदाम पेस्ट घाला आणि चांगलं उकळून घ्या. दूध उकळल्यानंतर आणि थोडं घट्ट झाल्यावर गॅस बंद करा. सकाळी नाश्त्यापूर्वी हे दूध गरम प्या. अश्वगंधा हे एक नैसर्गिक दाहक विरोधी आणि पुनरुज्जीवित करणारं रसायन आहे जे सांधे, सूज आणि वेदना कमी करते. बदाम व्हिटॅमिन ई आणि निरोगी चरबीने समृद्ध असतात, जे सांध्यांसाठी नैसर्गिक स्नेहक म्हणून काम करतात आणि स्नायूंना बळकटी देतात. हे मिश्रण संधिवातामुळे होणारं नुकसान दुरुस्त करते आणि नवीन पेशींच्या वाढीस चालना देतं.
हार्व हेल्थ 2025चा अहवाल असा म्हणतो की अश्वगंधा आणि बदामाचं दूध सांधेदुखी 50%ने कमी करू शकतं आणि स्नायूंची ताकद 30%ने वाढवू शकतं, विशेषतः वृद्धांमध्ये. माझा एक रुग्ण 78 वर्षीय श्रीमती लीलाताई आहेत आणि त्या गृहिणी होत्या. त्यांचे गुडघे, कंबर इतकं दुखत होतं की त्या स्वयंपाकघरात उभं राहूनही स्वयंपाक करू शकत नव्हत्या. तिला बसून एका ठिकाणी तिची आवडती भाजी बनवावी लागत होती. मी तिला दूध पिण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला तिला अश्वगंधेची चव थोडीशी कडू वाटली, पण सलग 5 दिवस ते प्यायल्यानंतर तर तिला गुडघेदुखीपासून आराम मिळाला. 10 दिवसांनी ती म्हणाली की डॉक्टर, आज मी 15 मिनिटे उभी राहून माझ्या पतीसाठी पराठे बनवले. तिच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून माझा दिवस यशस्वी झाला. आयुर्वेद म्हणतं की अश्वगंधा वातदोष शांत करतं आणि बदाम धातूला पोषण देतं. ते कसं करायचं? दररोज सकाळी रिकाम्या पोटी 1 चमचा अश्वगंधा आणि 5 भिजवलेल्या बदामांची पेस्ट एका ग्लास दुधामध्ये उकळून प्यायची आहे. किती काळासाठी? तर सलग 21 दिवसांसाठी. खबरदारी काय घ्यायची आहे? जर तुम्हाला थायरॉईडची समस्या असेल तर अश्वगंधाचं प्रमाण अर्ध कमी करा आणि डॉक्टरांचा किंवा मग तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. हा उपाय तुमचे सांधे आणि स्नायू दोन्ही मजबूत करेल. जर तुम्हाला हे बळकट करणारे अश्वगंधा बदामाचं दूध प्यायचं असेल किंवा तुम्हाला आधीच सांधेदुखी आणि अशक्तपणाचा सामना करावा लागत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये हो असं लिहा. दुसरा उपाय म्हणजे दुधामध्ये मेथीचे दाणे आणि ओवा वापरणं. हे मिश्रण सांध्यांमधून युरिक ॲसिड आणि विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतं. यासाठी तुम्हाला 1 ग्लास दूध, 1 चमचा मेथीचे दाणे, अर्धा चमचा ओवा लागेल. मेथीचे दाणे रात्रभर अर्धा कप पाण्यात भिजत ठेवा. सकाळी पाणी गाळून घ्या आणि मेथीचे दाणे बारीक करून पेस्ट बनवा. एका भांड्यामध्ये दूध गरम करा, मेथीची पेस्ट आणि ओवा घाला आणि उकळी आणा. दूध उकळू द्या, नंतर गॅस बंद करा आणि ज्यामध्ये मेथी भिजवली होती ते पाणी घाला. हे मिश्रण गाळून घ्या आणि नाश्त्याच्या अर्धा तास आधी हे प्या. मेथीच्या बियांमध्ये डायोजेनिन नावाचं संयुग असतं जे सांध्यांची जळजळ कमी करतं आणि युरिक ॲसिडची पातळी नियंत्रित करतं. ओव्यामध्ये थायमॉल असतं जे रक्तप्रवाह वाढवतं आणि सांध्यांमधून विषारी पदार्थ बाहेर काढतं. हे मिश्रण संधिवाताच्या वेदनांच्या मुळावर हल्ला करतं. डेली हेल्थ पोस्ट 2025मधील एका अभ्यासामध्ये असं म्हटलं आहे की मेथी आणि ओव्याचं दूध सांध्यांमधील युरिक ॲसिड क्रिस्टल्स विरघळण्यात मदत करतं आणि 15 दिवसांमध्ये 40% वेदना कमी करू शकतं. माझ्या रुग्णांपैकी एक 74 वर्षीय निवृत्त बँक व्यवस्थापक श्री जगदीश काका आहेत. यांना संधिवातामुळे हात आणि पायाच्या सांध्यांमध्ये सूज आणि तीव्र वेदना होत होत्या. त्यांना त्यांचं नावही नीट लिहिता येत नव्हतं. मी त्यांना हे दूध पिण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला त्यांना मेथीचा वास आवडला नाही, पण आठवडाभर ते घेतल्यानंतर त्यांच्या बोटांमधील सूज कमी झाली.
आणि वेदना कमी झाल्या. 15 दिवसांनी ते म्हणाले की आज मी माझ्या नातवाच्या शाळेचा फॉर्म भरला आहे आणि कोणत्याही अस्वस्थतेशिवाय हे केलं आहे. त्यांचं यश त्यांच्या हातामध्ये परतताना पाहून मी भारावून गेली. आयुर्वेदानुसार मेथी आणि ओवा दोन्ही वात आणि कफदोष संतुलित करतात आणि आम विषारी पदार्थ काढून टाकतात. ते कसं करायचं आहे? दररोज सकाळी एक ग्लास दुधामध्ये भिजवलेल्या मेथीच्या बिया आणि अर्धा चमचा ओव्याच्या बियांची पेस्ट एका ग्लास दुधामध्ये उकळून प्यायची आहे. किती काळासाठी? तर सलग 21 दिवसांसाठी. खबरदारी काय घ्यायची आहे? जर तुम्हाला मेथीची ॲलर्जी असेल किंवा तुम्ही रक्त पातळ करणारी औषधं घेत असाल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. हा उपाय तुमच्या सांध्यांमधून संधिवाताचे विषारी पदार्थ बाहेर काढेल. खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा जर तुम्हाला हे मेथी आणि ओवा शुद्ध करणारं दूध प्यायचं असेल किंवा तुम्ही संधिवाताच्या वेदनांना तुमचं नशीब मानत असाल तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये तसं लिहा. तिसरा उपाय म्हणजे दुधामध्ये शतावरी आणि खजूर यांचं मिश्रण. हा उपाय सांध्यांचं नैसर्गिक स्नेहन आणि लवचिकता पुनर्संचयित करेल. तुम्हाला एक ग्लास दूध, एक चमचा शतावरी पावडर आणि 2 खजूर आवश्यक आहेत. बिया काढून टाका आणि खजूर लहान तुकडे करा. एका भांड्यामध्ये दूध गरम करा. शतावरी पावडर आणि चिरलेला खजूर घाला. खजूर मऊ होईपर्यंत आणि त्यांचा गोडवा दुधामध्ये विरघळेपर्यंत 5 ते 7 मिनिटे दूध कमी आचेवरती उकळवा. नंतर दूध गाळून न घेता गरम प्या. खजूरचे तुकडे चघळून खा. शतावरी ही एक सुप्रसिद्ध वातशामक आणि रसायन औषधी वनस्पती आहे जी सांध्यांमध्ये सायनोव्हियल फ्लुइड, एक नैसर्गिक वंगण तयार करण्यास उत्तेजन देते. खजूर पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि नैसर्गिक शर्करा समृद्ध असतात, जे स्नायू आणि सांध्यांना त्वरित ऊर्जा प्रदान करतात आणि उबळसुद्धा दूर करतात. हे मिश्रण सांध्यांतील निरोगी जागा राखते. 2025च्या आयुर्वेदिक ग्रंथानुसार शतावरी आणि खजूरचं दूध सांध्यांच्या आरोग्यासाठी मूलभूत असलेल्या अस्थिधातू आणि मज्जाधातूचं पोषण करतं. माझ्या रुग्णांपैकी एक 77 वर्षीय विश्वनाथ काका आहेत आणि ते एक निवृत्त शास्त्रीय नृत्यांगना होते. त्यांचे गुडघे आणि कंबर इतके कडक होते की त्यांना नृत्य करण्याचा विचार आला की त्यांना त्रास होत असे. त्यांनी सर्वात मोठी वेदना अशी होती की ते त्यांच्या नातवाला नृत्याच्या हालचाली देखील दाखवू शकत नव्हते. मी त्यांना हे दूध पिण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला त्यांना शतावरी नावाबद्दल शंका होती, पण 10 दिवस घेतल्यानंतर त्यांना गुडघ्यांमध्ये एक वेगळा हलकेपणा जाणवला. 3 आठवड्यानंतर ते म्हणाले की डॉक्टर, काल मी माझ्या नातवाला पहिल्यांदाच डान्स मूव दाखवला आणि बसून उठल्यावर मला जडपणाही जाणवला नाही. त्यांच्या डोळ्यांमध्ये परत आलेली चमक मलाही उत्साहित करत गेली. ते कसं करायचं? तर दररोज सकाळी एक ग्लास दुधामध्ये एक चमचा शतावरी पावडर आणि 2 बिया नसलेले खजूर उकळून प्यायचे आहे. किती काळासाठी? तर सलग 30 दिवसांसाठी. खबरदारी काय घ्यायची आहे? जर तुम्हाला मधुमेह असेल तर तुम्ही खजूरऐवजी 2 बदामसुद्धा वापरू शकता. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच मदत करेल.
हे सांध्यांमध्ये नैसर्गिक स्नेहन आणि लवचिकता पुनर्संचयित करेल. जर तुम्हाला लवचिकतेसाठी हे शतावरी खजुराचं दूध वापरून पाहायचं असेल तर खाली हो किंवा नाही असं लिहा. जर तुम्हाला सांधे कडक होणं हा सततचा साथीदार वाटत असेल तर चौथी कृती म्हणजे दुधामध्ये जवस पावडर आणि दालचिनी. ही कृती सांध्यांमधील जळजळ आणि सूज कमी करेल. यासाठी तुम्हाला 1 ग्लास दूध, 1 चमचा जवस पावडर आणि अर्धा चमचा दालचिनी पावडर लागेल. एका भांड्यामध्ये दूध गरम करा, जवस पावडर आणि दालचिनी पावडर घाला आणि चांगलं ढवळा. दूध उकळी आणा, नंतर गॅस बंद करा. झाकण ठेवून ते 5 मिनिटे राहू द्या, जेणेकरून दालचिनी आणि जवसाचे गुणधर्म दुधामध्ये मिसळतील. नंतर गाळ न करता नाश्त्यानंतर ते प्या. जवस हे ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि लिग्नान्सचा सर्वात श्रीमंत वनस्पती स्रोत आहे, ज्यामध्ये शक्तिशाली दाहक विरोधी गुणधर्म असतात आणि ते थेट सांध्यांच्या जळजळीला लक्ष्य करतात. दालचिनीमध्ये सिनामल्डिहाइड असतं, जे रक्तप्रवाह वाढवतं आणि सांध्यांमध्ये जमा झालेले विषारी पदार्थ काढून टाकण्यासही मदत करतं. हे मिश्रण संधिवातामुळे होणारी जळजळ आणि उष्णता थंड करतं. हार्व हेल्थ 2025च्या संशोधनानुसार जवस आणि दालचिनीचे नियमित सेवन केल्याने सांध्यांची जळजळ 35% कमी होते. सी रिॲक्टिव्ह प्रोटीनची पातळी कमी होते आणि सांधेदुखी लक्षणीयरित्या कमी होते. माझ्या रुग्णांपैकी एक 72 वर्षीय गीताताई आहेत आणि त्या एक निवृत्त शिक्षिका आहेत. त्यांचे हात आणि पायांतील सांधे अनेकदा सुजलेले आणि गरम वाटत होते, विशेषतः संध्याकाळच्या वेळी. ती हातांनी लिहूही शकत नव्हती. मी तिला हे दूध पिण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला तिला जवस पावडर दुधामध्ये आवडली नाही, पण मग तिने एक आठवडा ते सेवन केल्यानंतर तिच्या हातातील सूज कमी झाली आणि उष्णताही नाहीशी झाली. 2 आठवड्यानंतर ती म्हणाली की मी आज माझ्या नातवाला एक पत्र लिहिलं आणि माझ्या बोटांना ती जळजळ जाणवली नाही. तिच्या हस्ताक्षरामध्ये स्पष्टता परत आल्याने मी प्रभावित झाली. आयुर्वेदामध्ये म्हटलं आहे की जवस वात आणि पित्तदोष शांत करतं आणि दालचिनी रक्ताभिसरण सुधारतं. ते कसं करायचं आहे तर दररोज सकाळी नाश्त्यानंतर 1 तासाने 1 ग्लास दुधामध्ये 1 चमचा जवस पावडर आणि अर्धा चमचा दालचिनी पावडर उकळून प्या. किती काळासाठी? सलग 21 दिवस. खबरदारी काय घ्यायची आहे? जुने नाही तर ताजे कुस्करलेले जवस पावडर वापरा. हा उपाय तुमच्या सांध्यांतील जळजळ कमी करेल. खाली कमेंट बॉक्समध्ये एस लिहा जर तुम्हाला हे थंड करणारं जवस आणि दालचिनीची दूध पावडर वापरून पाहायची असेल तर, किंवा तुम्हाला सांधे जळजळ होत राहावी असं वाटत असेल तर नाही लिहा. आता पाचवा आणि शेवटचा उपाय म्हणजे दुधामध्ये गोंद कटिरा किंवा मग साखरेचा रस वापरणं. हा उपाय विशेषतः वृद्ध लोकांसाठी आहे ज्यांचे सांधे पूर्णपणे कोरडे आहेत आणि चालताना आवाज किंवा वेदना होतात. यासाठी तुम्हाला 1 ग्लास दूध, 1 चमचा गोंद कटिरा आणि 1 चमचा साखरेचा रस आवश्यक आहे. गोंद कटिरा 2 चमचे पाण्यामध्ये 10 मिनिटे भिजवून घ्यायचं आहे.
ते फुगून जेलसारखं होईल. एका भांड्यामध्ये दूध गरम करा. सुजलेलं गोंदकटिरा आणि साखरेचा रस घाला. चांगलं ढवळा. दुधाला उकळी आणा. नंतर गॅस बंद करा. सकाळी रिकाम्या पोटी हे प्या. गोंदकटिरा हे एक नैसर्गिक कोलाइड आहे जे सांध्यांसाठी उशी आणि वंगण म्हणून काम करतं. ते कोरड्या सांध्यांना ओलावा आणि स्नेहन प्रदान करतं. मिश्रीचा थंडावा निर्माण होतो आणि त्यामुळे गोंदकटिरा या पदार्थाचे शरीराला शोषण करण्याची क्षमता वाढते. ते दुधाचे पोषक घटक सांध्यांपर्यंत पोहोचवण्यास देखील मदत करतं. हे मिश्रण सांध्यांच्या कुर्च्याचं पोषण आणि हायड्रेट करतं, ज्यामुळे त्याचे कार्य पुनर्संचयित होते. एम्स 2025च्या एका गोपनीय अभ्यासानुसार गोंदकटिरा आणि मिश्रीसोबत दूध मिसळल्याने सांध्यांतील घर्षण 60% कमी होतं आणि हालचाल 40% सुधारू शकते, विशेषतः गंभीर ऑस्टिओआर्थरायटिस असलेल्या वृद्ध रुग्णांमध्ये. माझे एक रुग्ण होते जे निवृत्त लष्करी अधिकारी आहेत आणि ते चालताना त्यांचे गुडघे फुटायचे आणि वेदना इतक्या तीव्र होत्या की त्यांना काठीशिवाय एक पाऊलही चालता येत नव्हतं. त्यांचा आत्मविश्वास डळमळीत झाला. मी त्यांना हे दूध पिण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला त्यांना गोंदकटिरा हे नावच पटलं नाही, पण 15 दिवस हे घेतल्यानंतर त्यांचे गुडघे मस्त झाले आणि वेदना कमी झाल्या. एक महिन्यामध्ये ते म्हणाले की डॉक्टर, काल मी काठीच्या मदतीने बागेत फिरलो आणि माझे गुडघेसुद्धा शांत राहिले. त्यांच्या आत्मविश्वासातील या वाढीने मला ही प्रेरणा दिली. आयुर्वेदानुसार गोंदकटिरा शरीरातील सर्व कोरड्या ऊतींना पोषण देतं आणि मॉइश्चरायझेशन देतं आणि साखरेची कँडी शरीराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये त्याचे गुणधर्म पोहोचवते. ते कसं करावं? दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास दुधामध्ये एक चमचा भिजवलेले गोंदकटिरा आणि एक चमचा साखरेची कँडी उकळा आणि ते प्या. किती काळासाठी? सलग 40 दिवस. खबरदारी काय घ्यायची आहे? नेहमी भिजवलेले गोंदकटिरा वापरा, कोरडे नाही. हा उपाय तुमच्या कोरड्या आणि जीर्ण झालेल्या सांध्यांना पुनरुज्जीवित करेल. जर तुम्हाला हे गोंदकटिरा मिश्री कुशनिंग मिल्क वापरून पाहायचं असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये हो किंवा नाही लिहा. जर तुम्ही सांधे फुटणं आणि वेदनांना तुमचं नशीब मानत असाल तर मंडळी, हे 5 आश्चर्यकारक दुग्ध उपाय होते. अश्वगंधा, बदाम, मेथी, ओवा, शतावरी, खजूर, अळशी, दालचिनी आणि गोंदकटिरा मिश्री. सकाळी लवकर सेवन केल्याने तुमच्या सांध्यांमधील संधिवात, वेदना आणि कडकपणा दूर होईल. हा उपाय केवळ वेदना कमी करणारा नाही, तर सांधे पुन्हा निर्माण करण्यासाठी आणि पुनरुज्जीवित करण्यासाठी देखील काम करतो, ज्यामुळे तुम्हाला केवळ वेदनांपासून आराम मिळतोच, परंतु हालचाल करण्याची स्वातंत्र्य देखील मिळतं. एम्स 2025च्या अहवालामध्ये असं म्हटलं आहे की दुधासोबत या नैसर्गिक घटकांचं मिश्रण सांध्यांच्या आरोग्यासाठी औषधांपेक्षा 55% जास्त प्रभावी आहे. हे सुरक्षित आणि प्रभावी आहे कारण ते शरीराच्या स्वतःच्या दुरुस्ती प्रक्रिया सक्रिय करतात. या उपायांनी शेकडो वृद्ध लोकांना आजारांच्या त्रासातून मुक्त केलं आहेच, परंतु त्यांना त्यांचं सामाजिक आणि कौटुंबिक जीवन पुन्हा सुरू करण्यास देखील प्रोत्साहित केलं आहे. आता मी एक 3 आयुर्वेदिक उपाय तुम्हाला सांगणार आहे, ज्या या दुधामध्ये उपायांची आयुष्यभर प्रभावितता सुनिश्चित करतील. सकाळी झोपताना तुमचे पाय आणि टाचांना 10 वेळा वर खाली हलवायचा आहे. तुमचे पाय घड्याळाच्या उलट दिशेने तुम्हाला फिरवायचे आहे. यामुळे सांध्यांची लवचिकता सुधारेल. दुसरी सवय, दिवसातून एकदा 5 मिनिटे कोमट तीळ तेलाने तुमचे गुडघे आणि घोट्यांना मालिश करायचं आहे. यामुळे रक्ताभिसरण वाढेल आणि सांध्यांना पोषक तत्वे पोहोचतील. तिसरी सवय म्हणजे जेवणानंतर 10 मिनिटे पाय उंच करून विश्रांती घ्या. यामुळे सांध्यांवरील दाब कमी होईल आणि सूज येण्यापासून बचाव होईल. काय करायचं आहे? आजच या 5 दुधाळ उपायांपैकी किमान एक तरी सुरू करायचा आहे. जर तुमची समस्या गंभीर असेल तर तुम्ही पहिला आणि पाचवा उपाय देखील करू शकता, एकत्र करू शकता. तुमच्या सकाळच्या दिनचर्येमध्ये हा उपाय छोटासा बदल समाविष्ट करून पहा आणि फक्त 7 ते 10 दिवसांमध्ये उठणं, बसणं आणि चालणं कसं सोपं होतं ते पहा. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक वृद्ध सदस्यासोबत ही माहिती नक्की शेअर करा. आजी आजोबांसोबत ही माहिती नक्की शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.